नमस्कार, Shravani Recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी बर्फीची रेसिपी घेऊन आलेली आहे. एकदम मऊ अशी तोंडात टाकताच अशी विरघळणारी ही बर्फी आहे. ही बर्फीची रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला बाजारात जाऊन काहीही साहित्य आणायची गरज नाही आहे, तर ही घरच्या साहित्यात होणारी आहे आणि प्रत्येकाच्याच घरात ही साहित्य असतात. ही बर्फी अतिशय पौष्टिक अशी ही बर्फी आहे. मी जे बर्फी बनवणार आहे ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ही बर्फी आवडेल. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी इथं गॅसवर कढई तापत ठेवायला ठेवलेली आहे. तर दोन ते तीन मिनटानंतर ही कढई तापल्यानंतर मग आपण यामध्ये पीठ टाकून घेऊयात भाजण्यासाठी. तर मी इथं साधारण दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. तर मी हे पीठ गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं. तर तुम्ही एक वाटीसुद्धा पीठ वापरू शकता. आणि या पिठाला आता आपल्याला साधारण पंधरा मिनिट तसंच भाजून घ्यायचं आहे. छान असं खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि सतत आपल्याला हे चमच्यानं छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं पिठाचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवूनच हे पीठ भाजून घ्यायचं आहे, नाहीतर ते करपलं जातं पीठ. तर तुम्ही इथं बघू शकता की आपलं हे पिठाचा रंग बदलत आहे, तर थोडंसं लालसर झालेलं आहे. मग आता आपण यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊया. तूप लागेल तसं आपल्याला टाकून घ्यायचे. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला हे पीठ छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतरसुद्धा आपल्याला हे आता थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि तूप लागेल तसं वापरायचं आहे आपल्याला, एकदमच नाही टाकून घ्यायचं. तर मी इथं आणखीन थोडंसं तूप वापरते आणि तूप वापरल्यानंतर पाच ते सात मिनिट आणखीन थोडंसं मी भाजून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता की हे आपलं पीठ छान व्यवस्थित असं भाजून तयार झालेलं आहे आणि छान असं खमंग असं सुगंधसुद्धा येत आहे. आणि त्यामध्ये आपल्या ह्या पिठामध्ये आपल्याला गुटगुळ्या अजिबात होऊ द्यायचे नाही आहेत.
तर ह्या सर्व गाठ्या वगैरे असं व्यवस्थित फोडून घ्यायचे. तर तुम्ही इथं बघू शकता की आपलं हे छान पीठ भाजून झालेलं आहे, लालसर असं झालेलं आहे आणि सुगंध असा वाससुद्धा येतोय. पीठ भाजताना नेहमी गॅस मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे. तर इथं पाच ते सात मिनिट झालेलं आहे आणि पीठ असं छान व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये आणखीन थोडंसं चव येण्यासाठी यामध्ये आपण इलायची पावडर टाकून घेऊयात. तुम्ही इलायची पावडर नसेल तर तुम्ही जायफळसुद्धा टाकू शकता तुम्ही. त्यानंतर मी अजून थोडंसं परतून घेते. मी इथं इलायची पावडर जास्त वापरलेला आहे, तुम्ही कमीसुद्धा वापरू शकता. मग त्यानंतर मी आता यामध्ये गूळ टाकून घेते. आपण इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर मी इथं दोन वाटी गूळ खिसून घेतलेला आहे, ते यामध्ये मिक्स करून घेऊयात आपण. तर गॅस बंद नाही आहे, तर गॅस चालूच आहे आणि हे छान व्यवस्थित असं पिठामध्ये परतून घेऊयात आपण. साधारण एक ते दोन मिनटं छान व्यवस्थित आपण यामध्ये गूळ मिक्स होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. तर हे छान व्यवस्थित परतलेलं आहे. तर मी इथे एक वाटी पाणी वापरलेलं आहे. तर पाणी लागेल तसं आपल्याला वापरायचं आहे, पण सुरुवातीला थोडंसं करून पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला, लागेल तसं पाणी वापरायचं आहे आपल्याला. तर मी आणखीन थोडंसं पाणी वापरते. इथं मी पाणी आवश्यकतेनुसारच पाणी घेतलेलं आहे. तर मी इथं दीड वाटी पाणी वापरलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर हे आपल्याला सतत परतत राहायचे. हे थोडंसं घटसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. साधारण आपल्याला पाच ते सात मिनिट असं परतून घ्यायचे. हे थोडंफार घट्ट होत आलेलं आहे. तर यावर आता आपण तूप टाकून घेऊया. तर तुम्ही इथं दोन चमचा तूप वापरलेला आहे. तूप टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे छान असं व्यवस्थित झालेलं आहे. तर मी गॅस बंद करते आणि हे आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर मी इथं सगळ्यात अगोदर एक ताट घेतलेलं आहे.
हे मिश्रण ताटाला चिटकू नये म्हणून यावर मी थोडंसं तूप टाकून घेते आणि हे छान व्यवस्थित पसरून लावते मी. त्या त्यानंतर हे मिश्रण मी टाकून घेते. छान व्यवस्थित असं आपल्याला हे पसरून घ्यायचे आपल्याला ताटामध्ये. तर तुम्ही इथं वाटीनंसुद्धा मी हे पसरून घेऊ शकता. तर हे छान व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. तर हे गरम असल्यामुळं मी वाटीनं करत आहे. तर हे छान व्यवस्थित पसरून झाल्यानंतर घरात थोडंसं खोबरं होतं, तर ते खोबरं मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि ते खोबरं आता आपण यावरून टाकून घेऊया. तर तुमच्याजवळ खोबरं नसेल तर तुम्ही खोबरं न जरी नाही वापरलं तरी चालेल. तर इथं थोडंसं खोबरं मी टाकून घेते. खोबरं टाकल्यानंतर खूप छान अशी बर्फी तयार होते आणि चविष्ट अशी आणि खायलासुद्धा खूप छान अशी लागते ही बर्फी. तर मी हे खोबऱ्याचं किस छान व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. तर आता आपण याला वाटीनं आणखीन थोडंसं प्रेस करून घेऊयात. हे आपल्याला पाच मिनिट थंड होण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. ठेवल्यानंतर मग याचे आपण वडे पाडून घेऊयात. तर मी इथं चाकूच्या साहाय्याने वडे छान असं पाडून घेते. तर तुम्ही इथं वडे मोठ्या आकाराचे सुद्धा कट करू शकता. मी इथं मीडियम आकाराचे कट करून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता की हे आपले असं छान व्यवस्थित कट करून झालेलं आहे आणि हे आपली बर्फी अशी तयार झालेली सुद्धा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की आपली अशी तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी अशी तयार झालेली आहे आणि घरच्या साहित्यात ही बर्फी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला आणखीन थोडेसे वड्या काढून दाखवते ह्या बर्फीचे. तर तुम्ही इथं बघू शकता किती छान असं मऊ असं झालेलं आहे, ती आपली बर्फी तयार झालेली आहे. तर अजिबात ताटालासुद्धा चिटकलेली नाही आहे. तोंडात टाकताच ही विरघळणारी आपली ही बर्फी तयार झालेली आहे. तर ही तुम्ही रेसिपी करून नक्कीच बघा. आणि ही बर्फी अगदी पौष्टिक अशी बर्फी आहे. तर ही लहान मुलं अगदी आवडीनं असं खातील. तर हे तुम्ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. अशी ही पौष्टिक बर्फी तयार झालेली आहे. तर या रेसिपीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत, तेही अगदी सोपी अशी रेसिपी.